राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षण महर्षी विष्णुपंत कोठे यांच्या जयंतीनिमित्त बुद्धिबळ स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले.
जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूल यांच्यामार्फत व सोलापूर चेस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच सोलापूर डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या मान्यतेने आयोजित स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय निवड व अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम प्रमुख पाहुण्या धनश्री देशपांडे, महाराष्ट्र राज्य श्री शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त डॉक्टर राधिका चिलका, पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा शोभा कुलकर्णी, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा, सुमुख गायकवाड यांच्या हस्ते देवी सरस्वती व स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, स्वर्गीय राजेश कोठे, स्वर्गीय महेश कोठे यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून तसेच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बुद्धिबळ पटवरील चाल खेळून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून धनश्री देशपांडे यांनी व डॉक्टर राधिका चिलका यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करून स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. सदर जिल्हास्तरीय निवड व अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत दोनशे खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला आहे. सदर स्पर्धेत एकोणीस वर्षाखालील मुलांच्या व मुलींच्या गटामध्ये प्रथम चार क्रमांकाच्या मुले व मुलींची निवड नांदेड येथे होणाऱ्या राज्यस्तरीय, तर तेरा वर्षाखालील प्रथम दोन मुले व मुली यांची निवड कोल्हापूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी होणार आहे. ही स्पर्धा एकोणीस वर्ष, तेरा वर्ष व नऊ वर्षांखालील खेळाडूंसाठी असणार आहे. एकूण बहात्तर बक्षिसे देण्यात येणार आहेत.